नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज आपण बघणार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिंबोरी साफ करण्याची अत्यंत सोपी पद्धत तसेच चमचमीत चिंबोरीचं भरीत कसं बनवायचं हे मी दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हे बघा मंडळी, आता ही चिंबोरी मी घेतली तिथे, ही जिवंत चिंबोरी आहेत. ह्या चिंबोरीचे डुक्के मंडळी मी कोळीन मावशीकडूनच काढून घेतलेले आहेत आणि चिंबोरीला ज्या लांब लांब टोकदार नांग्या असतात त्या मी काढल्यात. आता मंडळी, एक एक चिंबोरा घेऊन असा उपडा करायचा आणि त्याच्या पाठचा जो व्हाईट भाग असतो त्याच्यावर मुठ्ठीने थोडा जोरात दाब द्यायचा, म्हणजे कवटी वेगळी होते आणि जो पेंदा असतो तो वेगळा होतो. आता मंडळी, कवटीमध्ये जी खाद असते म्हणजे चरचरीत अशा हाताला तारा लागतात त्या काढून घ्यायच्या, म्हणजे ती घाण निघून जाते आणि चिंबोरा एकदम स्वच्छ होतो. आणि ह्या ज्या पेंद्याला पवाण्या आहेत त्या तशाच ठेवायच्या, म्हणजे चव चांगली लागते, पण स्वच्छ धुवायच्या, थोडा चिखल असतो त्याच्यात. आणि आता हे बघा, भरीत करण्यासाठी इथे मी वाटण घेतलं आहे. अर्धी वाटी इथे मी खोबऱ्याची भाजून घेतली होती आणि एक छोटा मीडियम साईजचा कांदा भाजून घेतला होता आणि त्याचं वाटण करून घेतलं आहे. आणि आता आपण त्याच्यात एक पाव वाटी तांदळाचं पीठ ॲड करू. तांदळाच्या पिठाने एकदम भारी अशी चव आपल्या भरीताला येते, त्याच्यामुळे तांदळाचं पीठ अवश्य वापरा, नसेलच तर गव्हाचंही वापरू शकता. आता त्यात टाकली थोडीशी हळद, तसेच एक सपाट चमचा मसाला टाकला आहे. मसाला अवश्य वापरा मंडळी, म्हणजे जे कवटीचं भरीत असतं ते एकदम टेस्टी लागतं. आता थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि गरम मसालाही अवश्य टाका. एक छोटा चमचा गरम मसाला इथे टाकला आहे मी. आणि आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊ आणि त्याचा एक गोळा बनवून घेतला आहे. हे बघा, कवट्या अशा स्वच्छ धुवून लावलेल्या आहेत. एक दोन पाण्यात स्वच्छ अशी चिंबोरी धुवून घेतलीत. आता आपण केलेल्या वाटणाचे छोटे छोटे असे गोळे बनवून चिंबोरीच्या कवटीमध्ये असे भरून घेतलेत. हे बघा, अलगच हाताने असं प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित वाटण जे आहे ते चिंबोरीच्या कवटीमध्ये बसतं आणि आपलं भरीत तयार होतपर्यंत ते अजिबात कवटीच्या पासून वेगळं होत नाही. हे बघा, ह्या प्रकारे असं प्रेस करून घ्यायचं. आणि मंडळी, हे वाटण बनवताना अजिबात पाण्याचा वापर जास्त करू नका, कारण जर पातळ झालं तर ते आपलं भरीत होतपर्यंत रशातच विरघळून जाईल. त्याच्यामुळे अशा प्रकारेच वाटण बनवा. हे बघा, आता आपल्या सगळ्या कवट्या अशा भरून झाल्यात आणि थोडंसं वाटण हे असं शिल्लक ठेवायचंच मंडळी, म्हणजे ते असं वरून टाकायला होतं भरीतावर आणि ते रश्श्याला भरीताच्या एकदम मस्त चव येते. मंडळी, आज आपण बनवणार आहोत ते भरीत रश्श्याचं भरीत बनवणार आहोत. ह्याच्यामध्ये रस्सासुद्धा आहे आणि चव एकदम भारी अशी चमचमीत येते भरीताला. हे बघा, अशा कवट्या व्यवस्थित सगळ्या भरल्यात. आता त्याच्यावर मसाला टाकून घेऊ. agri मसाला टाकते इथे मी.
मंडळी, हे पण विसरायचं नाही की कवटीच्या आतमध्ये जे भरीत भरलं होतं त्याच्यामध्येही मसाला वापर केला आहे. तर मंडळी, ह्या भरितासाठी मला एकूण 3.5 चमचा मसाला लागला आणि 1 चमचा मसाला आपण जे वाटण केलं होतं त्याच्यामध्ये टाकला होता, म्हणजे एकूण 4.5 चमचा मसाल्याचा वापर या भरितासाठी केला आहे. आणि आता मंडळी, आपण चिंबोरीच्या भरीतची एकदम चव वाढवण्यासाठी इथे खड्याचं मीठ टाकूया. इथे 2.25 चमचा खड्याचं मीठ मी वापरले. जर तुम्ही बारीक मीठ वापरणार असाल तर त्या अंदाजाने टाका. हे बघा, आता इथे तेल पण आपण टाकून घेऊ. इथे मी मीडियम साईजची कढाई घेतली आणि त्याच्यामध्ये 2.5 पळी तेल टाकून घेते. तेल थोडं गरम झाल्यानंतर मंडळी, जो इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे ज्याने आपल्या चिंबोरीच्या भरीतला एकदम झक्कास अशी चव येणार आहे तो म्हणजे खडा मसाला. आता हे सगळे खडे मसाले असे मी फ्राय करून घेतले आणि हे मंडळी प्रथमच असे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि त्याच्यावर लसणाची पेस्ट टाकली. इथे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, त्या अशा फोडणीलाच टाकल्या आणि आता छान गोल्डन ब्राऊन लसूण झाल्यानंतर त्याच्यावर टाकले आपलं भरीत चिंबोरीचं. हे बघा, आता जो ताटावर जो मसाला राहिला होता तो पण टाकून घेऊ आपण कढाईमध्ये. आणि आता वाटण लगेचच टाकून घ्यायचं आहे. चिंबोरी भरण्यासाठी जे आपण वाटण केलं होतं त्यातलंच मी वाटण अर्धं काढून ठेवलं होतं आणि ते आता फोडणीलाच टाकते आहे. आणि मंडळी, असं तुम्ही पण फोडणीलाच टाका, म्हणजे एकदम झक्कास असा रस्सा बनवून तयार होतो आपला. हे बघा, आणि असं लावून घेतले सगळीकडे व्यवस्थित, म्हणजे छान असं शिजेल. आणि आता वाफेला पाणी ठेवून द्यायचं लगेचच. इथे मी 1 ग्लास पाणी वाफेला असं ठेवून दिलं आहे आणि थोडं गरम झालं ते चेक करते आणि गॅसची फ्लेम मीडियम अशी ठेवायची आहे. आता लगेचच हे पाणी ओतून घेतले कढाईमध्ये आणि आता व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे मंडळी. आणि भरीत आपलं असं व्यवस्थित चिंबोरीच्या कवटीमध्ये बसलेलं असतं तर आपण किती पण ढवळी मारली तरी ते अजिबात निघत नाही आणि कवटीच्यापासून वेगळं होत नाही. बऱ्याच जणांचा मंडळी तो प्रॉब्लेम असतो की भरीत एकतर पाण्यात तरी विरघळतं नाहीतर ते कवटीपासून वेगळं होतं. पण माझं असं कधीच नाही झालं मंडळी, कारण मंडळी मी बऱ्याचदा असं चिंबोरीचं कालवण बनवत असते वेगवेगळ्या प्रकारे, त्याच्यामुळे ज्या टिप्स आहेत त्या मला समजल्या आहेत. हे बघा, आता अजून थोडा रस्सा वाढवला इथे मी आणि आता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या चिंबोरीच्या भरीतला. भरीतसाठीचा रस्सा एकदम पातळही नाही मंडळी, मीडियम असा कन्सिस्टन्सीचा आहे. आणि आता त्याच्यात चिंचेचा कोळ टाकून घेतला आहे, 2 पळी चिंचेचा कोळ टाकला आहे. आणि चिंचेचा कोळ मंडळी अवश्य वापरा, त्याच्यामुळे चिंबोरी अजिबात वहीच नाही लागत.
तुम्ही कोकमाचाही वापर करू शकता चिंचाऐवजी. हे बघा, आता छान अशी उकळी आली आणि परत आता झाकण ठेवून देऊ. आणि मंडळी, एक लक्षात ठेवायचं की उकळ आल्यानंतरच चिंचेचा कोळ आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे छान असा स्वाद चिंचेचा चिंबोरीच्या रशात उतरतो. हे बघा, मस्त अशी उकळी आलेली आहे आणि एक 10 मिनटं आपली चिंबोरी शिजलीत व्यवस्थित. आणि आता मी गरम मसाला टाकून घेतला आहे. एक मोठा चमचा गरम मसाला पूर्ण भरून असं टाकला आहे. आणि चिंबोरीचा रस्सा बघू शकता तुम्ही. एकदम पातळ असं नाही, थोडा जाडसरच आहे. हा बघा, आता ऑलमोस्ट आपली चिंबोरी आहेत ती शिजत आलेली आहेत. आणि एक एक कवटी बघा, मी दाखवली आताच की भरीत कसं भरलेलंच आहे, अजिबात वेगळं झालं नाही चिंबोरीपासून. आणि हा बघा, मस्त असं झणझणीत स्पायसी असं चिंबोरीचा भरीत झटपट असा बनवून खाण्यासाठी तयार आहे. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा आणि काळजी घ्या. बाय मंडळी.